दिला कायद्याचा दणका, दिला कायद्याचा दणका, हात जोडाया लावलं. भीमरायानं रूढीला जग सोडाया लावलं. भीमरायानं रूढीला जग सोडाया लावलं. दिला कायद्याचा दणका, दिला कायद्याचा दणका, हात जोडाया लावलं. भीमरायानं रूढीला जग सोडाया लावलं. भीमरायानं रूढीला जग सोडाया लावलं. ठाण मांडून बसलेली गरिबांच्या मळ्यावर, एकट्या भीमाने आणली ती रूढी तळ्यावर. ठाण मांडून बसलेली गरिबांच्या मळ्यावर, एकट्या भीमाने आणली ती रूढी तळ्यावर. सन्यातन्याच्या मर्जीचं, सन्यातन्याच्या मर्जीचं मत मोडाया लावलं. भीमरायानं रूढीला जग सोडाया लावलं. भीमरायानं रूढीला जग सोडाया लावलं. आम्ही निराधार सारे, नव्हतं आम्हाला रक्षण. बामणाची कठोर नीती, नव्हतं आम्हाला शिक्षण. आम्ही निराधार सारे, नव्हतं आम्हाला रक्षण. बामणाची कठोर नीती, नव्हतं आम्हाला शिक्षण. संविधानाच्या रेट्यानं, संविधानाच्या रेट्यानं नातं तोडाया लावलं. संविधानाच्या रेट्यानं नातं तोडाया लावलं. भीमरायानं रूढीला जग सोडाया लावलं. भीमरायानं रूढीला जग सोडाया लावलं. उच्च नीच शिड्या पायी आम्ही अज्ञानात, भीमरायाच्या कष्टाने भर पडली ज्ञानात. उच्च नीच शिड्या पायी आम्ही अज्ञानात, भीमरायाच्या कष्टाने भर पडली ज्ञानात. ते लिखाण मानूच, ते लिखाण मानूच सारं खोडाया लावलं. भीमरायानं रूढीला जग सोडाया लावलं. भीमरायानं रूढीला जग सोडाया लावलं. सारी भीमाची करणी निवारील दुःख, दामोदराच्या वाटेला आज भरपूर सुख. सारी भीमाची करणी निवारील दुःख, दामोदराच्या वाटेला आज भरपूर सुख. समतेच्या वाटेन, समतेच्या वाटेन पाय वडाया लावलं. भीमरायानं रूढीला जग सोडाया लावलं. भीमरायानं रूढीला जग सोडाया लावलं. भीमरायानं रूढीला जग सोडाया लावलं. दिला कायद्याचा दणका, हात जोडाया लावलं. दिला कायद्याचा दणका, हात जोडाया लावलं. भीमरायानं रूढीला जग सोडाया लावलं. भीमरायानं रूढीला जग सोडाया लावलं. भीमरायानं रूढीला जग सोडाया लावलं. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा.